नमस्कार, आज बनवूया झटपट चविष्ट कोबीची भाजी. कढईत तेल टाकून घेते दोन चमचे, मोहरी, जिरं, थोडासा कढीपत्ता, लसूण, हिरवी मिरची, छान असं परतून घ्यायचं आहे. एक टमाटर बारीक चिरलेला आहे ते टाकून घेऊया. टमाटर छान असा परतून घ्या. थोडीशी हळद, थोडंसं मीठ, चवीनुसार मीठ, थोडंसं मिरची पूड, थोडीशी धने पावडर. बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतलेला आहे कोबी. कोबी छान असा मिक्स करून घ्या. चणा डाळ अर्धा तास भिजवत ठेवलेली होती ते टाकून घेऊया. कोबीच्या भाजीत चणा डाळ टाकल्याने छान चव येते. तुम्हाला जर टिफिनसाठी कोबीची भाजी करायची असेल तर रात्री चणा डाळ भिजवून ठेवू शकता. जेवढी चणा डाळ भिजेल तेवढी भाजी पटकन शिजते. चणा डाळऐवजी हिरवा वाटाणाही टाकू शकता. दहा मिनिटं भाजी वाफलून घेऊया. तुम्ही बघू शकता भाजी छान शिजलेली आहे. चणा डाळ किंवा harbhara डाळ तीही छान शिजलेली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. साधी सोपी कोबीची भाजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.